तर नमस्कार मित्रांनो, नवीन बजाजची नवीन गाडी आलेली आहे, सी एन जीची नवीन बाईक, जगातली पहिली बाईक आलेली आहे.
नमस्कार. बरोबर.
तर त्याच्याबद्दल आम्ही आज थोडी माहिती देणार आहे. तर
आजच लॉन्च म्हणजे हे झाली ना मला वाटतं त्यांची, आजच लॉन्चिंग झालेली.
हां, आजच लॉन्च झालेली आहे ती बजाजची नवीन जगातली पहिली सी एन जी बाईक आहे बरं का ती.
जगातली जगातली पहिली सी एन जी बाईक आहे आणि महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये मार्केटमध्ये लॉन्च करणार आहेत म्हणजे ते असं त्यांचं हेच.
करणार आहे हो. आणि नितीन गडकरीजी आणि आपल्या पुण्यातच ते लॉन्च केलेलं आहे बरं का. पुण्यात जे बजाजचे हेड होते त्यांनी आणि नितीन गडकरीजींनी लॉन्च केलेली आहे. तर त्याच्याबद्दल आम्ही थोडीशी माहिती देणार आहे की त्या गाडीचे काय काय वैशिष्ट्य आहे, ती गाडी कितीला असणार आहे, ती गाडी कुठं कुठं भेटणार आहे तुम्हाला, कशी भेटणार आहे, त्या गाडीमध्ये काय काय स्पेसिफिकेशन असणार आहे, तिचं इंजिन कसं आहे, तिचं जो गॅस सिलेंडर आहे म्हणजे आपला कॅपॅसिटी किती आहे,
टँकची कॅपॅसिटी किती आहे, म्हणजे पेट्रोलची पण आणि सी एन जी टँकची कॅपॅसिटी किती आहे त्याबद्दल, आणि किती मायलेज पळू पळू शकते ती, ते स त्याच्याबद्दल बरंचसं आपलं, आणि
किती किती ती बरोबर. आणि सेफ्टी सेफ्टीबद्दल पण म्हणजे ती कशी पळणार, गिअर किती, बरोबर.
गिअर गिअर किती आहेत त्याला वगैरे ते, हा त्याचं सगळं म्हणजे. आणि लुक मेन म्हणजे की सगळ्यांना त्याचे आकर्षण काय असतं की लुक.
Look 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 एक
तर जसं पल्सर आली लुकनुसार पल्सर त्यावेळेस बजाजनीच आणलेली पल्सर आहे.
बजाजची खासियतच आहे ती, बजाजची खासियत आहे.
हा म्हणजे त्याच्यामुळं
तर सगळ्यात पहिलं तुम्ही त्या गाडीबद्दल थोडीफार माहिती देशाल, म्हणजे ती कशी आहे, काय आहे?
गाडीबद्दल बोलाय बोलायचं म्हणलं तर गाडीला आपली जी नॉर्मल बाईक आहे अगदी आपण तशीच म्हणू शकतो, बट थो बरेच बऱ्यापैकी चेंजेस त्यांनी केलेले आहे.
हम्म, हम्म,
त्याला सिटिंगची जी व्यवस्था आहे भरपूर मोठी दिलेली आहे त्यांनी.
हम्म. अच्छा, पाच गिअर आहे, पाच गिअर आहे.
गिअरही मला वाटतं पाच दिलेत आणि त्याच्यामध्ये तीन मॉडेल दिलेत मेन म्हणजे म्हणजे तीन मॉडेल प्राईजनुसार तीन मॉडेल त्यांनी हे दिलेत की एक काहीतरी नव्वद हजार, एक एक लाख आणि एक एक लाख दहा हजार असं काहीतरी आहे.
अच्छा अच्छा हां अच्छा हां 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 हां
तर त्याच्यामध्ये दोन किलोची सी एन जीची टँक राहणार आहे तुम्हाला. ते जर तुम्ही ते हा म्हणजे दोन किलोची, तर दोन किलो जर तुम्ही ती फुल केली तर कंपनीचे हे म्हणणे आहे की दोन किलोमीटरला दोनशे किलोमीटर मायलेज.
ओके, दोन किलोची हां. ओके. तिथं तिथं अं, कारण की जे सी एन जी आता तुमची सी एन जीची गाडी आहे, तर म्हणजे सी एन जीची गाडी जर का दोन किलोची कॅपॅसिटी असती तर ती दोन किलो पूर्ण फुल होती का एक पॉईंट आठ, एक पॉईंट सात, एक पॉईंट नऊ अशी फुल होती का पूर्ण दोन किलो फुल होती?
नाही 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 पूर्ण ज कंपनीचं कसं आहे आता की आता बाईक आपण पूर्ण मार्केटला आल्यावरच कळेल.
हां
आता मग आपल्याकडे सी एन जीचीच कार आहे की तर ते आपण म्हणजे दिली पंधरा किलोची जी कॅपॅसिटी दिली तर त्याच्यामध्ये साडेदहा किलोच्या हिशोबाने, पण ते आता मोठी गाडी म्हणून आता ह्याचं त्यांनी की आपण काय म्हणू शकतो की हां टू व्हीलरमध्ये आणि लॉन्च केले आणि त्याच्यात कसे फीचर्स की की त्यांनी हे केले हे की त्याच्यात मग दोन किलोमध्ये की दीड किलो बसेल, पावणे दोन बसेल की कुठल्या हिशोबाने किंवा पूर्ण हा त्यावेळेसच ते पूर्ण माहिती पडेल नाही का.
कार कार बरोबर. टू व्हीलरमध्ये ती लॉन्च केलेली, जगातली पहिली बरं का, जगातली पहिली. हम्म, हम्म, हम्म. ती आता मार्केटमध्ये जेव्हा आपण घेऊ तेव्हाच ते माहिती पडेल.
म्हणजे आपल्याला आता कसं हे त्याचं. आणि त्याच्यामध्ये दोन दोन लिटरची तुम्हाला पेट्रोलची देखील व्यवस्था केलेली, पेट्रोलची तुम्हाला व्यवस्था केलेली, तर ते हा पेट्रोलची पण दोन लिटरची तुम्हाला व्यवस्था केलेली आहे त्यांनी.
अच्छा, पेट्रोलचं पेट्रोलचंही देखील व्यवस्था केलेली आहे बरं का, ते चांगलं केलेलं आहे.
त्या हिशोबाने म्हणजे petrol plus C N G म्हणजे तुम्ही ॲव्हरेज मायलेज असं पकडू शकता की तुम्हाला तीनशे किलोमीटर तुमची गाडी तुम्हाला मायलेज देणार, म्हणजे ती पळू शकते की असं.
अच्छा, वा वा, एक नंबर, वा वा, दोन्ही दोन्ही साईडने म्हणजे त्यांनी एक हे केलेलं आहे.
सेम सेम आपली जे नॉर्मल बाईक असते सेम तुमचे त्याचे हेडलाईट असतील, इंडिकेटर असेल, टायर असेल, सिटिंग व्यवस्था असेल, गिअर, तुमचं ब्रेक, ॲक्सिलेटर वगैरे, क्लच वगैरे, जे आपले नॉर्मल बाईक आहे जवळजवळ म्हणजे तसंच आहे. मी जसं बघितलं त्या हिशोबानेच हे वाटतंय म्हणजे नाही का म्हणजे.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर. अ, तर अ, ती गाडी म्हणजे सी एन जीची म्हणजे जगातली पहिली बाईक आहे असं मी सांगू इच्छितो. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी सीट आहे त्या गाडीला, जी टू व्हीलरला नॉर्मल तेवढी मोठी सीट नसती.
बरोबर. हम्म.
तर दोन लिटरची पेट्रोलची टाकी तुम्ही जसं म्हणले आणि दोन किलोची जी सी एन जीची टाकी, तर सी एन जीची टाकी कुठं बसवायची म्हणजे त्यांचा एक मोठा प्रश्न होता. तर त्या डिझायनर्सला एक मोठा सलाम दिला पाहिजे, कारण की त्यांनी त्या सीटच्या खाली बरोबर अशी त्यांनी बसवलेली आहे की त्याच्या त्याच्यासमोर जी त्याच्यावरती जी मेटल फ्रेमिंग बरोबर केलेली आहे, एकदम चांगला प्रकारे.
बरोबर बरोबर. हां, म्हणजे आता मी तुम्हाला सांगतो, मी व्हिडिओमध्ये बघितल्यानुसार तुम्हाला सांगतो की स्कूटी जशी असते आपली, स्कूटीला तर थोडं हां नॉर्मल आपल्या ह्याच्यासारखी, पण स्कूटी थोडीशी म्हणजे नाही का, स्कूटी आणि बाईक म्हणजे आपण थोडासा फरक म्हणू शकतो.
हां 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 खाली. हां.
तर ह्यांनी टू इन कॉम्बिनेशन केलं म्हणू शकतो की तुम्हाला म्हणजे जसं तुमच्या स्कूटीमध्ये तुम्ही लगेज ठेवू शकता, तुमचं हेल्मेट आहे, अदरवाईज तुम्ही पावसाळ्यामध्ये रे रेनकोट असेल, बॅग असेल, जेवढं म्हणजे.
हो. हम्म, हम्म,
तर ह्या बाईकला कंपनीने काय केलं की तुमच्या सिटिंग व्यवस्थेच्या खा व्यवस्थेच्या खालीच त्याच्यामध्ये तुमची दोन किलोची ती टाकी त्यांनी इंजिनियरनी तुम्हाला ती फिट करून बसवून दिलेली, म्हणजे त्यानुसार त्यांनी हे केलेले आहे म्हणजे.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. Okay okay. अ, ते अजून एक अ, प्रेक्षकांना सांगू इच्छितो की ती गाडी सात कलर्समध्ये लॉन्च होणार आहे, पण ते सातही कलर्स एकदम एकदम भारी आहे ना. तुम्ही बघता क्षणी म्हणजे तुम्ही कुठलाही कलर निवडा. असं कधी कधी कुठल्या गाड्यांचं काय होतं की हा कलर जास्त चालत नाही किंवा तो कलर जास्त चालत नाही, पण ह्या गाडीचं काय होणार आहे की प्रत्येक कलर चालणार आहे आणि ते तीन व्हेरियंटमध्ये लॉन्च होणार आहे बरं का, तीन व्हेरियंटमध्ये.
बरोबर बरोबर.
तर सगळ्यात कमी जो व्हेरियंट आहे म्हणजे जो पंच्याण्णव हजाराचा बऱ्याचशा चर्चित तो आहे, तो ड्रम ड्रम ब्रेकमध्ये येणार आहे. म्हणजे दोन प्रकारचे ब्रेक असतात, एक डिस्क ब्रेक आणि ड्रम ब्रेक. तर ड्रम ब्रेकमध्ये येणार आहे आणि आपला बल्ब येणार आहे जो पुढं
ड्रम ब्रेक हा बहुतेक ते मगाशी मला वाटतं ह्याच्याला बघितल्याप्रमाणे मला वाटतं ते टॉप मॉडेल म्हणजे नाही का, पहिलं डिस्क ब्रेकचंच काहीतरी लॉन्चिंग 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 त्यांचं ते पहिलं तेच चाललं की ते गाडी ते मार्केटमध्ये रस्त्यावरती उतरवणार आहे पहिली, असा विषय.
डिस्क ब्रेकचं डिस्क ब्रेकचं बरोबर टॉप मॉडेल आहे, एक लाख दहा हजार रुपयाचं ते. हां. अच्छा, हां हां. आणि मधला जो मॉडेल आहे एक लाख पाच हजाराचा, त्याला डिस्क ब्रेक पण आहे, म्हणजे त्याला ड्रम ब्रेक आहे आणि त्याला एल ई डी हेडलाईट आहे.
बरोबर बरोबर. हां
तो जो पंच्याण्णव हजाराचा त्याला बल्ब हेडलाईट आहे आणि ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी पण दिलेली आहे. त्याची ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी जी आहे ती फक्त एक लाख दहा हजाराच्या गाडीला आहे, जी पंच्याण्णव हजाराच्या गाडीला नाही आहे आणि एक लाख पाच हजाराच्या गाडीलाही नाही आहे.
हां बरोबर. ब्लूटूथ क कनेक्टिव्हिटी म्हणजे आपल्याला क क फोन बिन आला, कॉल वगैरे, तर आपण त्याच्यावरती ते एक तुमच्या काय म्हणतो आपण, हॉर्नच्या बटनच्या वरतीच त्यांनी छोटं स्विच दिलेलं आहे.
हां. अच्छा,
ते हा ते फक्त तुम्हाला टच केलं की तुम्ही कॉलिंग तुमचं हे करू शकता. म्हणजे बरेचसे फीचर चांगले आहेत म्हणजे त्याच्यामध्ये.
वा वा वा. मित्रांनो, भाऊंनी एक चांगली माहिती दिलेली आहे की एका बटनावरती बरेचसे लोक त्याला ते म्हणतात की ते बटन स्टार्टसाठी असेल किंवा कशासाठी असेल, तर ते बटन कॉलिंगसाठी आहे, ब्लूटूथ कॉलिंगसाठी.
बरोबर.
तर ते
बऱ्याचशा लोकांचं आहे की त्याच्यात ते कॉलिंगचं म्हणजे आपण फोनचं सिम्बॉल असल्यामुळं बऱ्याचशा लोकांना वाटतंय की ते तुमचं हॉर्नचं बटन आहे की काय, म्हणजे थोडंसं, पण ते हॉर्नचं बटन खाली आहे, त्याला इंडिकेटरचं म्हणजे स्विच दिलेलं आहे रे लेफ्ट राईटचं आणि हे दिलेलं आहे.
हां, हॉर्नचं बटन. अच्छा, हां हां, अच्छा, हां
आणि त्याच्यात वरती एक त्यांनी एक स्विच दिलं आहे की तुम्ही तुम्हाला जर गाडी वाटली की बाबा आता पेट्रोलवरती थोडी सी एन जीला ताकद कमी आहे तर पेट्रोलवरती, तर त्यांनी स्विच दिला आहे की नाही का पेट्रोल आणि सी एन जी.
हां, ओके, हो, ओके ओके.
जसं म्हणजे नॉर्मल सगळ्याच ह्याला हे असतंच की
अच्छा, मग तुम्ही ते चालू गाडीमध्ये करू शकता का? म्हणजे तसं काय चालू गाडीमध्ये? हां, चालू गाडीमध्ये करू शकता. हां.
तर ते आता कंपनीने बरोबर ते चा मला वाटतं ते चालूमध्ये करू शकता की तुम्ही पेट्रोल हे आणि म्हणजे चालू गाडी चालूच आहे तुमची, मग तुम्हाला वाटलं की पे सी एन जी आहे तर पेट्रोलवरती, जसं आता आपण फोर व्हीलर तर चालू गाडी चालूच राहते, तुम्हाला त्याच्यासाठी बंद करायची ग गरज पडत नाही.
अच्छा, हां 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 हां. अरे वा वा वा. ते एक अतिशय उत्तम एक दिलेलं आहे.
तर मग
आणि एक वन ट्वेंटी फाय सी सीचा इंजिन देखील दिलेला आहे. तो वन ट्वेंटी फाय सी सीचा इंजिन देणं आणि एवढं सगळं सुविधा देणं आणि गाडीचा एक लुक पण एक स्पोर्ट बाईकसारखा लुक दिलेला आहे.
बरोबर.
म्हणजे आपण ज्या मोठ्या मोठ्या जे स्पोर्ट बाईक बघतो त्याच्याप्रमाणे लुक दिलेला आहे. जो पुढचं जी हेडलाईट आहे ती देखील बुलेटप्रमाणे दिलेली आहे, बॉक्सरप्रमाणे दिलेली आहे.
नाही तर एवढंच काही येणारं मार्केट जाम करून टाकणार सी एन जी बाईक.
अच्छा, हां, मी तुम्हाला तेच विचारणार होतो की ही जी बाईक येणार आहे तर ती मार्केट जाम करणार, म्हणजे पंधरा ऑगस्टच्या निमित्तानेच मला वाटतं ती लॉन्च होणार, कारण की फ्रीडम आणि तेच नाव ठेवलेलं त्यांनी, तर त्याच पद्धतीने ती मार्केट जाम करणार.
बरोबर बरोबर हां.
म्हणजे जे काय त्या रेंजमधल्या गाड्या आहेत किंवा त्याच्या वरच्या रेंजमध्ये, म्हणजे इलेक्ट्रिकचं मार्केट खाणार काही, म्हणजे मी ते तुम्हाला विचारतोय. आणि सी एन जीला म्हणजे ते कसं काही हे असेल, सी एन जीचा भाव वाढतील का त्याच्यामुळे?
नाही आता कसं होतं, आता कसं कसं आहे, आता भाव तर सी एन जीचे कमीच होते पहिले, मग वर्ष दोन दोन वर्षापूर्वी कमी होते.
अच्छा, हां.
आता सी एन जीचे भाव जवळजवळ पेट्रोल सी एन जी आणि
बरं, आपल्या आपल्या प्रेक्षकांसाठी सी एन जीचे भाव आत्ता सध्याला काय चालू आहे प्रति किलो?
आता प्रत्येक एरिया वाईज त्यांचं म्हणजे कसं आहे की डिस्टन्सनुसार त्यांना की कंपनीला प्रोव्हाइड करायला जेवढा खर्च लागतो आहे, बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी कमी आहे, काही ठिकाणी जास्त असं आहे ना, म्हणजे बऱ्याच ठिकाणी हे.
अच्छा अच्छा.
आणि कंपनीनुसार की टोरेंटचा गॅस थोडासा महाग असतो किंवा अजून कुठले तरी येते त्यांचं थोडं कमी राहतो, असा असा विषय आहे ना त्यांचा पण हे.
Okay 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 okay. म्हणजे मार्केट ती कसं म्हणजे हलवून टाकणार ती गाडी इलेक्ट्रिकच्या तुलनेमध्ये?
आहे तर मार्केट जामच करणार ती, मार्केट जाम, मार्केट जाम.
हां ना, म्हणजे इलेक्ट्रिकवाले जे पण आहे, ओला कुठले, BAJAJ ची कुठले असेल तर.
हा म्हणजे कसं तसं असं असं आपण म्हणजे चॉईसचा विषय. आता कुणाला तुमची पेट्रोल बाईकच आवडणार, कुणाला C N G with petrol, कुणाला इलेक्ट्रिक, हे चॉईसनुसार आहे, ज्याच्या ज्याच्या आवडीनुसार हे राहणार की असं की अगदीच मार्केट जाम म्हणजे असं नाही आपण म्हणू शकत की दुसऱ्या गाड्यांवरती आपल्याला टीका करायची, असा काही विषय नाही की.
नाही, बरोबर आहे.
पण असे बरेचसे असे अच्छा अच्छा बरेचसे प्रेक्षक असतील असे की त्यांना वाटत असेल की सेफ्टी, की आता सी एन जी बाबा बसवलेले, आता बरेचशा फोर व्हीलरमध्ये सी एन जी मागच्या साईडला असते, तर एक सेफ्टीचा तसा प्रश्न काय राहत नाही.
पब्लिकच्या चॉईसनुसार हे राहणार म्हणजे तुमचं.
बरेचसे टायमाला आपल्याला असे खबर येते की सी एन जी फुटला किंवा काय झालं, तर ह्याच्यामध्ये तर सी एन जी अशा सीटच्या खालीच आहे, तर सेफ्टीच्या हिशोबाने म्हणजे तो सी एन जीला काही धक्का बसला किंवा काय झालं तर तुम्ही त्याच्याबद्दल तुम्ही थोडंफार आपल्या प्रेक्षकांना.
नाही, त्यांनी आता कंपनीने कंपनीनी कंपनीने जेवढे हे आहेत ना ते सगळे टेस्ट पास करूनच गाडी लॉन्च झालेली आहे.
अच्छा, हां,
म्हणजे पूर्ण जेवढे आहे ते तुमच्या सी एन जीच्या असेल, सेफ्टीच्या बाबतीत असेल किंवा पेट्रोलच्या सेफ्टीच्या बाबतीत असेल, स पूर्ण ती म्हणजे ह्याच्या बाबतीतच लॉन्च झालेली आहे त्यांनी.
हो हो, अच्छा
म्हणजे त्यांनी कंपनीने एक व्हिडिओ देखील दाखवलेला आहे की तुम्ही इन केस ॲक्सिडेंट झाल्यानंतर की काय होऊ शकते ते त्यांनी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं.
अच्छा. तर प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की त्या कंपनीच्या त्या टेस्टमध्ये अकरा टेस्ट केलेल्या आहेत त्यांनी, क्वालिटी टेस्ट. त्या अकरा टेस्टपैकी एक टेस्ट अशी होती की शंभर टनची गाडी म्हणजे जो ट्रक होता तो त्या गाडीवरून घालवलेला आहे आणि तरी पण तो सी एन जीचा जो जो टँक आहे ब्लास्ट झालेला नाही आणि तो आहे तसाच आहे, त्याच्या मेटल फ्रेमिंग जी आहे ती आहे तशीच आहे.
ब्लास्ट ब्लास्ट झाला नाही म्हणजे. बरोबर बरोबर.
दुसरं म्हणजे त्याला समोरून धडकवलं, पुढून धडकवलं, बाजूने धडकवलं, तर बाजूने जर द धडकवलं तर बाजूने जर का पडला तर त्याला अशी एक लोखंडाची एक फ्रेमिंग केलेली आहे की तो बाजूने जरी पडला तरी पण त्याला काही होणार नाही. असं एक सेफ्टीच्या हिशोबाने म्हणजे एक चांगला उपक्रम त्यांनी तिकडे केलेला आहे. तर जर का कोणाला सेफ्टीबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही त्या व्हिडिओ जाऊन तिकडे बघा.
नाही, पण एक best best choice C N G म्हणजे इन फ्युचर मायलेजच्या बाबतीत तर परवडणारी गाडी शंभर.
पर्या पर्यावरणालाही ते एक उपयुक्त आहे.
आणि पर्याव मेन म्हणजे की पर्यावरणालाही ही गोष्ट तुमचे प्रदूषण, तुम्ही पेट्रोल डिझेलचे हे जे प्रदूषण आहे तर थोडंसं प्रदूषणमुक्त हे राहणार आहे, हा पण विषय.
हा, अच्छा. आणि अजून एक की आहे ना की त्याचा प्राईज म्हणजे त्याला प्राईज जी आहे सी एन जीप्रमाणे तर ती बरोबर आहे का ती कमी आहे, ती तुम्हाला कसं वाटते म्हणजे नाही का?
नाही, ब सर्वसाधारण परवडणारेच रेंजमध्ये आहे तशी, म्हणजे ब असं काय.
अच्छा, बरोबर आहे, म्हणजे तुमच्याप्रमाणे बरोबर आहे.
हां, बरोबरच आहे.
आणि अजून एकदा सांगू इच्छितो की ही बाईक जी भेटणार आहे ती बजाजच्या ऑफिशियल वेबसाईटला भेटणार आहे आणि जे बजाजचे जे पण स्टोर्स असतील ना तुम्हाला तिकडं जाऊन शोरूमला तिकडं जाऊन तिकडं जाऊन तुम्हाला भेटेल, चौकशी करू शकता,
शोरूम शोरूमचं असेल, हा चौकशी करू शकता तुम्ही तिथं, तुम्हाला ते तिथं गेल्यानंतर बाकी त्याची सगळी डिटेल वगैरे आणि तिथनं तुम्हाला बाईक प्रोव्हाइड होऊ शकते म्हणजे असं.
भेटेल भेटेल. हो, ल होऊ शकते. मला वाटतं पंधरा ऑगस्टपर्यंत ती बाईक प्रोव्हाइड होऊ शकते. तर नक्कीच जे पण ज्यांना पण गरज असेल किंवा जे पण ऑफिसवाले असतील किंवा कॉलेजवाले असतील ज्यांना इलेक्ट्रिक घ्यायचा हे असेल तर मी म्हणून की इलेक्ट्रिक घेऊ आणि ही एक लाख दहा हजारामध्ये ही चांगली भेटते, आपली इंडियन कंपनीची भेटते, चांगली भेटते, तर ही घेऊन टाका.
बरोबर
बाईक पण आहे, पेट्रोल पण आहे, तुम्हाला पेट्रोलही कुठेही भेटते. इलेक्ट्रिकचं काय होतं की जरा इकडं तिकडं जाऊन आपलं चार्जिंग संपते आणि आपल्याला ते तिथं थांबावं लागतं किंवा चार्जिंगसाठी एक पाच सहा तास लागतात.
बरोबर बरोबर बरोबर.
तर हे कसं पण
चार्जिंग पॉईंटसाठी बरोबर. हे नाही, याला तुम्हाला ऑप्शन असं आहे की इलेक्ट्रिकला तुम्हाला ऑप्शन काय की इलेक्ट्रिक चार्ज करूनच तुम्हाला पळवणे. याला त्यांनी ऑप्शन असा दिला आहे की तुम्ही इमर्जन्सी वाटलं तुम्हाला की तुमच्या सी एन जीला गर्दी आहे तर सी एन जीला तुम्हाला जास्त गर्दी असल्यामुळं तुम्हाला ऑप्शन दिला की तुम्ही पेट्रोल टाकूनही ती गाडी आणि पेट्रोललाही मायलेज चांगला आहे तुमचा.
वा
मेन म्हणजे असा विषय की एक लोकांकडे दोन चॉईस राहतात ना तुमच्याकडे की तुम्ही petrol with C N G, जसं कारमध्ये petrol with C N G कंपनीने तुम्हाला प्रत्येक यांनी दिलेलीच आहे की तुम्ही पेट्रोल तुम्हाला वाटलं की नाही सी एन जीवरती गर्दी आहे तर तुम्ही पेट्रोल टाका.
वा वा पेट्रोललाही मायलेज चांगलं आहे, तीनशे किलोमीटर काहीतरी. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ज्यावेळेस तुमची गर्दी कमी होईल, तुम्हाला ज्यावेळेस टाईम असेल त्यावेळेस तुम्ही सी एन जी टाकून तुमचं पुढचं हे करू शकता. तसंच हे सेम चॉईस तुम्हाला हा राहणार आहे की पेट्रोल विथ सी एन जी असा विषय.
अच्छा. वा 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 एक नंबर, एक नंबर. तर नक्कीच ग्राहकांनी जावं आणि त्या गाडीचा म्हणजे त्या गाडी खरेदी करावी आणि नक्कीच आपला जो फ्रीडम आहे, म्हणजे भारताला इंडिपेंडन्स जो मिळालेला तो साजरा करावा. जय हिंद, जय भारत, नमस्कार.